शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण जर तूर या पिकाची लागवड केलेली असेल तर आज आपण तूर या पिकासाठी 5 टॉपचे कीटकनाशक पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या तूर या पिकाला आता जास्तीत जास्त फुलधारणा झालेली आहे आणि काहींच्या तुरीला शेंगा धरलेल्या आहे. तर आपण शेंग पोखरणाऱ्या अळीसाठी आणि पाने गुंडाळणाऱ्या अळीसाठी टॉपचे 5 कीटकनाशक पाहणार आहोत. या कीटकनाशक हे चांगल्या दर्जाचे आहे. याचा जो अळीवरती चांगला दीर्घकाळ नियंत्रण होईल. मित्रांनो, आपण या टॉप 5 कीटकनाशकापैकी कोणत्याही कीटकनाशकाचा वापर तुम्ही कोणत्याही फवारणीमध्ये करू शकता. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा आखरीच्या फवारणीमध्ये या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. तुमच्या तूर पिकावरील शेंग खाणाऱ्या अळीच्या वर चांगला दीर्घकाळ नियंत्रण राहील. तर मित्रांनो, आपण जे आज कीटकनाशक पाहणार आहोत ते पहिल्या नंबरचे जे कीटकनाशक आहे सिजेंटा कंपनीचे एम्प्लिगो, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 12 ml याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या तूर या पिकावरील चांगले अळीचे दीर्घकाळ नियंत्रण होईल. तूर या पिकासाठी हे एम्प्लिगो चांगले फायदेशीर आहे. 2 नंबरचे जे कीटकनाशक आहे ते बायर कंपनीचे वायगो, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml करू शकता. तिसऱ्या नंबरचे जे कीटकनाशक आहे ते FMC कंपनीचे कोराजन, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 8 ml याचा वापर करू शकता. चौथ्या नंबरचे जे कीटकनाशक आहे ते अदामा कंपनीचे बॅराझाईट, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 ml याचा वापर करू शकता. पाचव्या नंबरचे जे कीटकनाशक आहे ते डव कंपनीचे डेलिकेट, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या तूर या पिकातील शेंग खाणाऱ्या अळीचे चांगले नियंत्रण होईल. मित्रांनो, हे जे टॉप 5चे कीटकनाशक आहे याचा वापर तुम्ही तूर किंवा कोणत्याही सर्व प्रकारच्या पिकामध्ये करू शकता. पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीमध्ये जसे की टमाटे, वांगे, गोबी, मिरची यासारख्या सर्व पिकावरती तुम्ही या कीटकनाशकचा वापर करू शकता. या कीटकनाशकामुळे तुमच्या पिकावरील अळीचे चांगले दीर्घकाळ नियंत्रण राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.